तर नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहे लोणार बैल बाजारमध्ये. पाहू शकता बैल आज बाजार किती भरलेला आहे. वार सोमवार, 14 एप्रिलचा बैल बाजार या फुल भरलेला. या साईडला म्हशी राहतात.
पुन्हा खन खन कुटार घरारा बैल आहे.
कसं आहे दाताला?
कडदात करला.
कडदात का? काय किंमत?
त्याची 61.
61 का? मोठ्या मापाचा बैल. शिव
तो कडदात कर लागला.
त्याची काय किंमत?
त्याची 51.
सगळ्या गॅरंटीत.
सगळी कामाची गॅरंटी.
हे बांधा त्याला.
हे मागचे दोन दात, चार दात.
दोन दात चार दात काही
राम राम.
डोक्या इतका लेत 5 फूट आहे. याची काय किंमत?
याची 175.
175. चालू.
सगळ्या कामाला चालू.
दोन दात,
चार दात. तो चार आहे, हे दोन आहे.
हा चार, हा दोन. डबल कोणते आहेत इकडं?
त्या धुरक्यापासून आहेत ना.
हे
याची 111.
1.11. दाताला सहा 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 सहाचे ना.
सहा दात सेल्यांदा. नाही, नगदीन नाही घेत मामा. नाही नाही.
आणि हे भांडे
याची 95.
हे जे 95. सगळ्या खात्रीत.
टोटल बंद बैल खात्रीचे आहेत, एका बैलाचं घरान नाही.
हे
ते दिले 88.
कसे दिली? आणि हो
त्याची 36 सांगतो.
36 सांगायचे. सांगा मोबाईल नंबर.
9922 01 63 60.
9922 01 63 60. सगळे खात्रीचे.
सगळे टोटल बैल गॅरंटीचे आहेत. जाऊ का भाऊ माझा का नाराज नाही मामा.
सरका सगळे टॉप क्वालिटीचे. मागून पाहून
चालेल.
सगळ्यात मोठं माल, लाल कांदा.
बाबा ते दाता दोन दोन दात.
दोन दोन दात.
हां.
चालू आहे का?
चालू केलं सण कामाला बंदी गॅरंटी फुल.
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 बरं, बसले बसू द्यायचे. आणि हे?
हे बी चालू होतं.
दाताला?
हे दाती आले.
आले का? याची काय किंमत?
याची 71.
आणि त्याची?
याची 71.
71 71. आणि यायची?
याची 81.
दाताला?
दाती आले.
आलेले आहेत का? गॅरंटी सगळ्याची?
फुल कामाची गॅरंटी सगळी.
सांगा मोबाईल नंबर.
9764.
9764.
39 40 64.
39 40 64. चाल, मागून दाखवू.
आमच्या डोळ्यात कांदा नको घालू आणि त्यातले.
कसं दातात? चालू सगळी गॅरंटी. किंमत? 55. मोबाईल नंबर सांगा.
8010.
8010.
56.
56.
87.
87.
97.
97.
सचट आपले इकडे गेले.
हां सगळं.
आपले चार आले होते, चार इकडे गेले.
हे कसे आहेत दाताला ती?
हे दाती आले ते.
त्याची काय किंमत?
ते आपण एक दहा म्हणू लागले.
1.10. बरं.
दिनकर.
हे ढवळे?
अरे राज भाऊ, यायचं की सांगितलं.
यायचे?
त्याचे 71.
71. आणि यायचे हो?
हा, यायचे 65.
यायचे? 65. डबल कोणते?
डबल हे येतं.
यायचे?
त्याचे 85.
85. सगळे खात्रीशीर आहे का?
सगळे सगळे खात्री.
सांगा मोबाईल नंबर.
7499.
7499.
81.
81.
6365.
6365. कसे आहेत दाताली?
हो बा, दाताल कसे येतोय बा? दाताल कसे?
सहा सहा.
सहा सहा.
हं, हं.
सहा. चालाची फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी. किंमत?
एक दाखवा आणि एक लपवाय.
किंमत?
किंमत
दोन्हीची ते एकाची?
दोन्हीची.
दोन्हीची.
दोन्हीचे.
71 आहे का?
हे सहा सहाचे.
हे बी सहा सहा ते. सहा सहा.
याचे
यायचे का? यायचे एक
71 का? सगळ्या गॅरंटी.
हो सगळे.
हे
यायचे चार चार ते.
चार.
चार चार तास चालचे फुल
किंमत? एक दहा. सगळे
हे सहा सहा दात म्हणजे दात जुळाले त्या. सहा सहा दात पाडले ते.
झाले का?
हो ना, दाखवून दे.
बरं.
यायचे चालचे गॅरंटी.
किंमत?
यायचे 65 सांग.
65. ते पुढचे?
हे दाती जुळले आता.
जुळे का? चालू कामाचे का?
चालचे फुल गॅरंटी. हो.
बरं. किंमत?
यायचे 61 सांगायचे.
61.
ह्यो आता बच्चे नाही, एक पाच सांग. याचे पाच
बरं.
या माणसाला या माणसाला तोंड दाखवले.
चालू आहे का? चालू आहे का?
कॅमेरा तोंड दाखव.
गाडीला का?
मागून बांध होत गाडी.
हे नाही का?
नाही.
कशी इकडेच आहेत का?
हो, इथून इकडं आपली बंदी जाऊ.
सांगा मोबाईल नंबर.
8261 89 32 62.
8261 89 32 62. कसे ते दादाला?
6-6.
सहा सहा का? चालू आहे का?
पक्के कामाला चालू.
काय किंमत?
याची किंमत 75.
हे?
हे 4 दात 6 दात.
4 दात 6 दात. याची किंमत?
यायचे सांगायला 81, पण देऊन टाकू इथे.
कमी जास्त होते. हे?
हे सल्यांदा दोन्ही पक्के कामाची गॅरंटी.
और काय?
बोला.
किंमत?
हो, एक फोट द्या बरं. त्याचे 75 सांगायचे, पण हिशोबावर बरोबर.
कमी जास्त होते. हे?
हे 6-6 दात, यायचे 1.5 सांगायचे, हे देऊन टाकू इथे.
एक पाच सांगायच्या हिशोबाने होते. ही जोड?
हे नेमके 6-6 दात आहेत. यायचे 75.
कमी जास्त होतात.
कमी जास्त. हे 6-6 दात आहेत.
हे सहा सहाचे का? यायचे 70 का?
यायचे 70. यायचे 70.
हे?
हे 6-6.
यायची किंमत?
यायची किंमत सांगायला 1.5 लाखाला देऊन टाकू.
लाखाला द्यायचे एक पाच किंमत. ही जोड?
हे सल्यांदा दोन्ही पण.
किंमत?
यायची किंमत
हं?
हां, हेच.
हे चल नेमके कडे दत्तावली आहे ना, त्याची सांगायला एक तर देऊन टाकू हिशोबाने.
सगळ्याची पक्की गॅरंटी?
पक्की गॅरंटी, मारायची बसायची पक्की गॅरंटी.
बंद द्यायची.
हो.
Mobile number?
8459933031.
8459933031.
काही बी एवढं पाडून नका लागू. किती देऊ नका, नेत नाही घेत नाही.
आता तुम्ही सांगले मग हो ना, मग काय.
कसे आहेत दाताला?
हे दाताल बच्चे आहे, हे अवधात दोन दाते.
हे हे बच्चे आहेत आणि ते आता दोन दात.
हो, यांचा व्यवहार झालेला आहे.
कोणतं द्यायचा का?
यांचा
कसे दिले ते?
हे का, हे 82.5 दिले.
हां, 82.5.
हो,
याची काय किंमत?
यांची 75 सांगायची.
75. चालू आहेत का?
हो, चालू आहे, झुपलेले आहे.
बरं, सांगा मोबाईल नंबर.
9922 13 76 72.
9922 13 76 72. व्यवहारात कमी जास्त होईल ना?
वा वा, व्यवहारात कमी जास्त होईल. वासरं पण बाकी टाप भेटील.
बरं.
तुम्ही म्हणजे शर्यतीचे पण वासर भेटेल आपल्याकडे.
तर
नंबर एक वासर भेटेल का चल.
बरं. दात ठीक आहे सगळ्या काय किंमत?
90.
कमी होती.
बिंदास.
हे याची किंमत 81. सगळे
गॅरंटी बोला.
मोबाईल 8 81 37 2000.
80 37 10.
काय टोकरं खराब करणं तिथे निळं निळं ढवळं निळं जे चालू गोरं गरीब गोरं कुठं 22 येत असतं का? हे लोक युट्यूब नाही हेडू काढायला लागले ढोराचे, दुसरे ढोरं दिसू नका लोकांना.
आखरी सांगा तुम्ही केवढ्याला द्या होतो.
तुम्ही सांगा तिकडे टकरू ना खराब करू. ढोरे संपलं नाही, लाल तरी झाली म्हणून दिसू नका. बाजारात गेट तर तोंडापासून तरी असं गोरं घेत 22,000 मागायला तुम्ही सांगा ना, ते काय ते काय 22 तुम्हाला विकायच नाही का तुम्हाला गोरं? जाय चालू बरं, चालू बी काही
लहान भेटला नाही का? लहान भेटला नाही. नाही ना हो, माय नाही.
हा निघले.
कसे दाताले?
सहा सहा.
आता दोन जाते.
आता दोन दात आहे का? काय किंमत याची?
65.
65 का? चालू आहे का?
चालू आहे.
मोबाईल नंबर सांगा.
नंबर, मोबाईल नंबर सांगा.
द्या 9921042 754.
9921.
042 754.
042 754.
लय फाट. हा.
ते
ते आता तिथं चालू नाही केले आणखीन.
चालू आहे का? नाही का? त्याची काय किंमत?
त्याचे सांगायचे 65.
मोबाईल नंबर तोच आहे ना?
मोबाईल नंबर तेच आहे.
<laughs>
मोबाईल.
मोबाईल हो.
Mobile number.
<laughs>
या माणसाचा फोटो घ्या, माणसाचा फोटो घ्या हो.
घेतला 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 घेतला.
नाही नाही, पाहिलं घे.
ते का हे बा आला. आदत बच्चे आहे, चालू आहे ना?
अगं आदत बच्चे.
पहिल्या जर भेटलं तरी घेऊन या तसं.
आदत आदत बच्चे आहे. प्युअर माल, प्युअर माल, प्युअर माल. फक्त 60ला द्यायचा, फक्त 60ला द्यायचा.
75 किंमत.
75 नाही, 70च सांगायचे.
70 70.
हा, आणि 60ला द्यायचे. जास्त नाही, काहीच नाही. सांगायचे 70, 60 घ्यायचे. रुपया कमी होणार नाही. युट्यूब असो का ब्लूटूथ असो.
<laughs>
शेट व्हाईट.
तुमचे कसे दाताला?
राहू दे, राहू दे.
धरेल का?
हो, लावेल.
कशाला?
सगळ्याला उभ्या वखराला लावेल.
दात?
आदत.
किंमत 55 का? सांग बरं मोबाईल नंबर. दाताले हे बच्चा यो काय दिजे का? सांग मोबाईल नंबर, मोबाईल नंबर. 37. तो द्या लागेल बांधेल.
म्हणते रुपये. हा, हे पाय. लागला. आपली बंदी दावण काढता आज.
हां हां.
म्हणता रुपये दे तू फक्त, आता सौदात करू पाहिजे. हे चालू आहे.
रुपयात काय द्यायचा?
नाही, रुपये द्यावा लागतो. शूटिंग चालू आहे.
ते दाताला चालू आहे का?
हे हो, चालू आहे. 50,000 किंमत याची.
50,000.
हो, मागून काढ मामी, आज द्यायची केवढ्याला बी.
भाऊ करायचे.
कोण?
यायचे 75.
75. दादा चालू आहेत का?
चालू अवताल गॅरंटी फुल.
यो 42.
ए सुनिया, अरे सौदा करायला तिकडे काय? 500 वर दे, 500 दे ना. ते डायरेक्ट थोडी लागत सगळं. आणि असं ढोरणी यावं लागतं पुढं 70 ला विकतं.
काय तर नाही मला.
हा, चांगली वस्तू चांगली
मी म्हणत आहे मी म्हणतो सांग ते पण.
हो मग. हा, पण नाव ठेव जा एवढं 10 रुपये नाव ठेव. नाव ठेव. कुठे काढाय बा? ए, अरे घ्या, बाहेर काढ बाहेर. अरे जाईन जाईन. ये जाईन. सांगा ना. मन पटकन येताच म्हणे किती घेऊन.
राहिलं काय ना सांग ना, मी नाही सांगू.
8 रुपयाला नाव ठेवलं ना. नाव तर ठेव. ए काय करूची? ऐ 25 5,000 गोर मागतात, 5 ला गोर मागतात, 20-25 ला गोर मागायला.
मग 100 कम.
बस नाचलं पाहिजे त्या. नाही नाही नाचलं काही नाच गाडी आहे माझं. पहिला असेल ना बसला दे ना. कुठे काय ते?
एवढ्याच जाऊ
हे फक्त अरे हे लोक लोक फोन करतो.
बंद करा.
कमी रे तसं नको.
नाही, नाही बंद करत.
ते आपलं काय मी फ्री आला. काय सांगितले
मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
888 63 8 3.
88 63 58 54. हे पलीकडे तुमचे?
हो.
त्याची काय किंमत?
ते भल्याचे 9 सांगायला बा.
पलीकडे आणि मधातले?
ते 80.
80. चालतं, दाखवतो. हे बाई वासर आहेत.